नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आज घेऊन आलोय प्रसिद्ध कवयित्री इंदिरा संत यांची एक खास कविता कुब्जा. अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अशा अवेळी पैल तीरावर आज घुमे का पावा मंजुळ. मावळती वरी चंद्रकेशरी, मावळती वरी चंद्रकेशरी, पहाट वारा वरी ती भनभन, अर्ध्या पानामध्ये उभी ती, तिथेच टाकून आपुले तनमन. मावळती वरी चंद्रकेशरी, पहाट वारा वरती भनभन, अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती, तिथेच टाकून आपुले तनमन. विश्वच अवघे ओटा लावून, विश्वच अवघे ओटा लावून, कुब्जा प्यादी तो मुरली रव, डोळ्यामधून थेंब सुखाचे, हे माझ्या स्तव, हे माझ्या स्तव. धन्यवाद.